खोडदच्या गडाचीवाडी येथील किल्ले नारायणगडावर नागपंचमी निमित्त गडदेवता हस्तामाता देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी पालखी पूजन, मांडव डहाळे, चोळी पातळ देवीच्या प्रतिमेसह पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. दिवसभर गडावर संगीत भजनाचा कार्यक्रम रंगला होता. तर गडाच्या पायथ्याशी भेदिक लावण्या व कलगी तुऱ्यांचा कार्यक्रम रंगला. थेट नारायणगडावरून या सोहळ्याचा आढावा घेतलाय आणि ग्रामस्थांशी बातचीत केली आहे आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी.
किल्ले नारायणगडावरची गडदेवता हस्तमाता देवीचा उत्सव आज आहे. मागच्या अनेक वर्षापासून हा उत्सव सुरू आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. मला सांगा, काय काय कार्यक्रम असतात दिवसभरामध्ये या ठिकाणी?
दिवसभरामध्ये कार्यक्रम इथे असतो. सकाळी देवीचा अभिषेक असतो, मांडवडाळे मिरवणूक करून देवीचा अभिषेक केला जातो आणि नंतर पायथ्याशी थोडासा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये कलगीतुरा वगैरे अशा लावण्यांचा, भजनाचा, जागरणाचा कार्यक्रम होतो.
एकीकडे दुर्ग देवी आणि प्लस ग्रामस्थांनाही या निमित्ताने या ठिकाणी पर्यटनाचा सुद्धा आनंद घेता येत असतो. मागच्या अनेक वर्षापासून येथील काही तरुण या किल्ल्यासाठी डागडुजीसाठी प्रयत्न करत आहेत. दत्ता आहे माझ्यासोबत. किती तरुण मागच्या किती वर्षापासून साधारण या ठिकाणी या किल्ल्याचं डागडुजीचं काम सुरू आहे, कसं याला निधी प्राप्त झालेला आहे?
साधारण 20 वर्षापासून हे चालू आहे. तर 2001 साली मंदिराचं काम झालं. त्याच्यानंतर थोडं थोडं पायऱ्या झाल्या. त्याच्यानंतर सभामंडप वगैरे सगळं 2001 साली झालं. त्याच्यानंतर वाढत गेलं, पब्लिकही वाढत गेलं आणि कार्यक्रमही पण वाढत गेले.
दिवसेंदिवस या ठिकाणी नागरिकांचा सहभाग असेल किंवा भाविकांची संख्या वाढते, पर्यटकही वाढत आहेत. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत अजून एक. या ठिकाणी दरवर्षी कार्यक्रम असतात. आज दिवसभर या ठिकाणी हे काही लावण्या आणि भजनं रंगणार आहेत. कोणती कोणती मंडळ यात सहभागी होतात?
या कार्यक्रमासाठी आपल्या पंचक्रोशीतील आजूबाजूच्या भजन मंडळांना सर्वांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी संगीत भजनाचा कार्यक्रम दिवसभर चालू राहील आणि पायथ्याशी जे मुकाई मंदिर आहे त्या ठिकाणी 11 ते 5 वाजेपर्यंत कलगीतुऱ्याचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे ज्या अन्नदात्यांनी अन्नदान दिलेलं आहे त्या अन्नदानाचा त्या ठिकाणी दिवसभर वाटप चालू राहणार आहे.
दिवसभर हे सगळे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. या किल्ल्याचं वेगळे पण काय सांगाल, किती वर्षापासूनची ही सगळी परंपरा या ठिकाणी यात्रेच्या स्वरूपाने सुरू आहे?
वेगळे पण सांगण्यापेक्षा महत्त्वाचं, ज्या टायमाला 1998 साली जसं मला कळतंय त्या टायमाला ज्यावेळेस उमानाना डेरे असतील नारायणगावचे आमचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी जीर्णोद्धाराची संकल्पना मांडली आणि वाडीतील जे काही त्यावेळेसचे नागरिक होते त्यांनी डोक्यावरती वगैरे मटेरियल वाहून वगैरे हा जो आपण जे पाहतो जीर्णोद्धार तो पूर्ण केला. साधारणतः 2001 साली जीर्णोद्धार पूर्ण झाल्यानंतर तिथून पुढं आपलं जे यात्रेचं स्वरूप ते थोडं थोडं वाढत गेलं. जीर्णोद्धाराच्या नंतर साधारणतः मग 2010-11च्या साली NSS camp Narayangaon त्यांच्यामार्फत आपण इथे एक <clears throat> Phulsundar सरांच्या मार्फत आपण एक कॅम्पचं आयोजन केलं. त्यामार्फत आपण वन विभागाशी संपर्क साधला. त्यावेळेस अजित भोसले साहेब सब डेपो होते, त्यांनी आपल्याला भरीव अशी मदत करून हे पायऱ्यांचं जे काम आहे ते मार्गी लावलं. त्यांनी पायऱ्यांच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर आता अर्ध्यापर्यंत पायऱ्या आलेल्या आहेत. तिथून पुढच्या पायऱ्या व्हाव्यात अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. या ज्या कामासाठी पायऱ्यांसाठी जे काही आम्हाला शासनाचं आम्हाला थोडंसं योगदान पाहिजे, त्याच्यासाठी थोडी तुम्ही मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. 2011-12च्या दरम्यानच आमचे भाजीपाल्याचे व्यापारी मुळे साहेब त्यांनी आम्हाला 25,000 रुपये देऊन पायऱ्यांची संकल्पना मांडली. आम्ही त्यांचे आभार मानतो. त्याच्यानंतर उमानाड डेरे यांनी जीर्णोद्धाराची संकल्पना मांडली. तेव्हापासून जो चालू झाला 2012-13च्या नंतर मग शिवाजी ट्रेल संस्था आमच्याशी जॉईन झाली. त्यांनी एक भरीव असं काम केलं. नारायणगडावरती येणं, ध्वज उभारणे किंवा इथं आल्यानंतर काही नागरिकांच्या काही सोयी वगैरे काय गैरसोयी या संदर्भात आमच्याशी चर्चा करणे, रस्त्याचं रुंदीकरण करणे किंवा ग्रामस्थांना काही सूचना करणे, कचरा वगैरे या संदर्भात काही सूचना करणे, त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. यापुढे शासनाने आमच्याकडे थोडंसं लक्ष देऊन इथं जो काही मध्ये जो काही थोडासा एक घसरता मार्ग आहे तिथं थोडं ग्रिलिंग वगैरे करणे या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहे, त्या तुम्ही शासनापर्यंत पोहोचवाव्या. आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर इथलं यात्रेचं स्वरूप अजून तुम्ही थोड्या वेळाने पाहा. साधारणतः पंचमी उत्सवाच्या दिवशी पाऊस असो नसो भाविकांची एवढी गर्दी असते, साधारणतः एक 60-70 हजार भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. ही गर्दी फक्त नागपंचमीच्या दिवशीच नसते, तरी दसऱ्याच्या दिवशी तेवढीच गर्दी या ठिकाणी असते. पण काय झाले का थोडंसं शासनाकडून दुर्लक्ष होत असल्या कारणामुळे हा नारायणगड थोडासा अपेक्षितच राहिला असं म्हणायला हरकत नाही. तर
शासनाकडचं दुर्लक्ष होतंय आणि लोकसहभाग सुद्धा बऱ्यापैकी वाढतोय. अजून एक ग्रामस्थ आहेत, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने हा उत्सव सगळा साजरा होत असतो?
उत्सव चांगला साजरा होतो, पण शासनाचं लक्ष कमी आहे. पायऱ्या झालेल्या आहेत, जवळजवळ 1 कोटी रुपयाच्या पायऱ्या झालेल्या आहेत, पण अजूनही बऱ्यापैकी काम बाकी आहे. डांबरी रस्त्याचंही काम 1-1.5 किलोमीटरचं बाकी आहे, तेही शासनाने लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे अशी आमची ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
ग्रामस्थांच्या अनेक मागण्या आहेत, लोकसहभागातून सगळी कामं सुरू आहेत, काही होणं गरजेचं आहे. पर्यटनाचा दर्जा सुद्धा या किल्ल्याला मिळणं गरजेचं आहे. या परिसरातील जुन्नर परिसरातील हा एक मध्यवर्ती असलेला एक छोटेखानी किल्ला आहे आणि धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. या ठिकाणाहून आपण पाहिलं तर माझ्या उजव्या बाजूला एक निसर्गरम्य असा सगळा हा परिसर दिसतो. या ठिकाणी GMRT हे देशातील आशिया खंडातील सगळ्यात मोठी रेडिओ दुर्बीण आहे आणि त्याचबरोबर डाव्या साईडला पाहिलं तर या ठिकाणी येडगाव धरणाचा बॅकवॉटर आहे. असा सुंदर परिसर आहे. मध्यावधी तालुक्याच्या परिसरातून हा सगळा परिसर दिसत असतो आणि दिवसेंदिवस या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची गर्दी वाढते, पर्यटकांची गर्दी वाढते. पर्यटन आणि धार्मिकता अशा दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी लाभलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याचं दिवसेंदिवस महत्त्व वाढत आहे. अशा सण उत्सवाच्या निमित्ताने नागरिक या ठिकाणी गर्दी करत असतात आणि या दोन्ही गोष्टी साध्य करत असतात. रायचंद शिंदे, Aapla Awaj, किल्ले नारायणगड.